आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतील शिवसृष्टीचे निर्मितीचे काम बदलापूर पश्चिम उल्हास नदी पुलाजवळ गेले काही दिवसांपासून सुरू आहे. शिवसृष्टीचे काम आता प्रगतीपथावर असून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात येणार आहे. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी या अश्वारूढ पुतळ्याचे बदलापूर शहरात आगमन झाले असून आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर शहरातील हजारो शिवप्रेमी नागरिकांनी भव्य मिरवणूक काढून ढोल ताशा तसेच आतिषबाजी करून बदलापूर पूर्व परिसरातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बदलापूर पश्चिम शिवसृष्टी या ठिकाणी आणला. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पुतळ्याचे अनावरण होऊन लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष शरद तेली, माजी गटनेते राजेंद्र घोरपडे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूरकरांचं स्वप्न साकार होण्यासाठी छत्रपती शिवरायांचा आज अवतार इथंशी तयार झाला. एकोणीस तारखेला शिवजयंती आहे, त्याचंच औचित्य साधून आपण सगळ्यात महत्त्वाचा आज बदलापूरकरांनी हजारोच्या संख्येने महाराजांचं खऱ्या अर्थाने स्वागत करून त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा आज उभा करतोय. अठरा तारखेला लोकार्पण करण्याचा जो कार्यक्रम आहे, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब साडेतीन वाजता अठरा तारखेला या पुतळ्याचं अनावरण करून एकोणीस तारखेची शिवजयंती या ठिकाणी साजरी करतात आहे. आणि मनापासून बदलापूरकरांना धन्यवाद देतो, त्यांनी मिरवणुकीमध्ये आज खूप चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला. उत्साहाच्या भरामध्ये सगळ्यांनी नाचून, महिलांनी सुद्धा, बालकांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं केलं.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.